ग्रामीण भागातील, गावातील, वाड्यातील, तांड्यातील राहणाऱ्या नागरिकांसाठी केंद्र सरकारतर्फे स्वामित्व ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून टेक्नॉलॉजीद्वारे, ड्रोनद्वारे गावातील प्रत्येकाच्या घराची आणि प्लॉटची मोजणी केली जाईल आणि प्रत्येक नागरिकाला त्याचं PR card मिळणार आहे. स्वतःचं PR card मिळाल्यानंतर या PR कार्डच्या माध्यमातून राष्ट्रीयकृत बँका असतील किंवा खाजगी बँका असतील, त्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना कर्ज मिळू शकेल. त्याहीपेक्षा गावातील आपापसामधील तंटे जे आहेत ते पण कमी होतील आणि परत ही प्रॉपर्टी खाली कुणाला द्यायची हे त्या मालकाचा अधिकार राहील. असं हे साधारण भारत देशामध्ये 6,60,000 खेडी आहेत, तर सर्व ठिकाणी सर्वेक्षण चालू आहे. महाराष्ट्रामध्ये साधारण 40,000 खेडी आहेत आणि या सर्व ठिकाणी काम चालू आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 977 खेड्यापैकी 727 खेड्यात हे काम चालू आहे आणि उद्याच्याला माननीय प्रधानमंत्री उद्घाटन करत असताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब हे मुंबई जिल्हाधिकारी कार्यालयात बसून हा कार्यक्रम मध्ये सहभाग नोंदवतील. उपमुख्यमंत्री त्यांच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे ठाणा आणि बारामतीमध्ये राहतील. माननीय रेव्हेन्यू मिनिस्टर बावनकुळे साहेब हे नागपूरला राहतील. असा हा कार्यक्रम आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यासाठी निवासाठी महत्त्वाचा.
संभाजीनगरला कोण राहील?
संभाजीनगरला आपले मंत्री अतुल सावे राहतील, संजय शिरसाट राहतील आणि सर्व लोकप्रतिनिधींना आपण बोलवले.
हां, मोदीजी किती वाजता येणार सकाळी?
मोदीजी 12 वाजता येणार.